पुढची बातमी पाहूयात. Uddhav Thackeray आणि Raj ठाकरेंच्या एकत्रित सभेमुळे राज्यामध्ये नव्या राजकीय समीकरणांची नांदी झाली आहे, ज्याचा सर्वाधिक परिणाम Mumbai महानगरपालिका निवडणुकांवर होणार आहे. कारण Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांची जर युती झालीच तर Mumbai महानगरपालिका निवडणूक या युतीची यशाची लिटमस टेस्ट असणार आहे, असं सुद्धा आता बोललं जात आहे. पाहूयात या संदर्भातला जय महाराष्ट्राचा खास रिपोर्ट.
दिमाखात उभी असलेली देखणी ऐतिहासिक वास्तू, आशिया खंडातील सर्वात मोठी आणि श्रीमंत महापालिका, चौऱ्याहत्तर हजार कोटींचा अर्थसंकल्प, आठ राज्यांपेक्षा मोठं बजेट असलेली बृहन्मुंबई महानगरपालिका. याच महानगरपालिकेतील महापौर पदाच्या रिकाम्या खुर्चीकडे प्रत्येक राजकीय पक्षाचं लक्ष लागलंय. हीच खुर्ची काबीज करण्याची महत्वाकांक्षा प्रत्येक पक्ष बाळगतोय. पण यावेळेसची महानगरपालिका निवडणूक ही वेगळी असणार आहे. कारण आहे बदललेली राजकीय स्थिती. ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीच्या चर्चेनंतरची ही पहिली निवडणूक असेल. Mumbai ही दोन्ही ठाकरेंचा बालेकिल्ला. Shivsena आणि मनसे या दोन्ही पक्षांचा Mumbai त लक्षणीय प्रभाव आहे. पण नव्या राजकीय पर्यायांची चाहूल लागताच mahayuti सुद्धा आता सावध झाली आहे. याच धर्तीवर mahayuti आता मिशन महापौर मोडवर गेली आहे. भाजपा, शिंदेंची Shivsena आणि Ajit पवारांची राष्ट्रवादी या तिन्ही प्रमुख पक्षांनी आतापासूनच रणनीती आखायला सुरुवात केली आहे. ज्यानुसार महानगरपालिका ही पक्षांच्या पेक्षा उमेदवारांच्या लोकप्रियतेवर लढली जाते, त्यामुळं जिंकणाऱ्यांनाच उमेदवारी द्यायची असं ठरल्याचं दिसतंय. महायुतीची रणनीती कशी असेल त्यावर एक नजर टाकूयात. विजयाची शक्यता असलेल्यांनाच उमेदवारी दिली जाईल. जातीय भाषिक समीकरणं साधली जातील. Mumbai चे वेगवेगळ्या आधारावर सर्वे केले जातील. सर्वेतील माहितीचा निवडणुकीत वापर केला जाईल आणि उद्धव ठाकरेंच्या पक्षाला टार्गेट केलं जाईल. Mumbai महानगरपालिकेत सर्वात जास्त नगरसेवक ठाकरेंचे निवडून आले होते, त्यामुळं महायुतीची थेट लढत ही ठाकरेंसोबतच असणार आहे. महानगरपालिकेतील पक्षीय बलाबल कसा आहे त्यावर एक नजर टाकूयात. ठाकरे गटाचे पंचावन्न नगरसेवक आहेत. शिवसेनेचे चव्वेचाळीस, भाजपाचे त्र्याऐंशी, Congress चे एकोणतीस, राष्ट्रवादी Congress चे आठ, मनसे एक, एम I am दोन आणि इतर तीन. तर Mumbai तली भाषिक संरचना बघितली तर Mumbai मध्ये मराठी मतदार बत्तीस टक्के, मुस्लिम मतदार चौदा टक्के आणि अमराठी, गुजराती, मारवाडी, उत्तर भारतीय इत्यादी हे चोपन्न टक्के आहेत. म्हणजेच Mumbai मध्ये अमराठी मतदार निर्णायक आहे, ज्यावर भाजपाचं सर्वाधिक लक्ष आहे. तर शिंदे गटाला मराठी मतदार Uddhav Thackeray यांच्याकडून आपल्या बाजूनं ओढण्याचं आव्हान आहे. त्यामुळं सगळ्या पक्षांमध्ये आता Mumbai चं महापौरपद मिळवण्याची चुरस रंगणार आहे. Bureau report, Jai Maharashtra news, Mumbai.